चार दे. एडा एडा बरोबर.
कसा किलो?
माझ्या लहानाचा भात आहे. चला.
कुणी आणि अजून काय करतात रे? मी लगेच आलो, आमचे ताट तयारच होते.
बाबा, बरोबर झाले सगळं. मीठ बीट बरोबर आहे. काय टाकू नको सर.
मागे एक व्हिडिओ झाला रक्तीमुंडी पार्टीचा, त्याचा इंट्रो पण आपण इथेच बनला होता, कारण इथेच पार्टी, पावसाळा दुसरा जागाच नाही, त्यामुळे इथेच पार्टी करतोय. पण एक माणूस मीच आहे, बबन, कारण तो गेला आहे मुंबईला, त्यामुळं तो नाही आहे. तर मागे हुंडी आहे. तर जवळपास सतत मुसळधार पाऊस आहे, 8-10 दिवस झाला आणि पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातच म्हणजे खालच्या गावाकडं साईडकडं मला एक कमेंट आली होती की तुमच्याकडे पूर वगैरे नाही का? तर आमच्या डोंगरामध्ये भाग पडला, गाव पडलं, त्यामुळं आमच्याकडे नदी काला वगैरे काही नाही, त्यामुळं अजिबात पूर वगैरे काही येत नाही. तर एका मित्रानं पार्टी दिली आहे, पण नाव गुपित ठेवायला सांगितलं आहे. तर चिकनची पार्टी होणार आहे, दरवेळीप्रमाणेच, काय वेगळं होणार नाही. तर बाकी थंडी वगैरे एकदम जाम आहे एकदम, कारण पाऊस आत्ता थांबला आहे. एक दोन दिवस झालं पाऊस कमी आहे, नाहीतर पाऊस नुसता धुमडा पाडलेला आहे, इस्कुटच लावून टाकला आहे सगळा, एवढा पाऊस होता. आणि वारं एवढं होतं ना की सर्व दारं झाकून आतमध्ये पॅक असायची दिवस रात्र. त्यामुळं दुसरा मला वाटतं ब्लॉग कुठला बनवायला भेटलाच नाही, म्हणून हा आता पावसाळा गेल्यानंतर पूर्णपणे हा चिकनचा आम्ही ब्लॉग बनवतोय, पार्टी केली आहे तर त्याचाच ब्लॉग बनवतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नाही व्हिडिओला. कर हिसाब कर की.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 30 रुपये, आणि 10 40 झाले.
ए, फिक्स फिक्स उद्या
हां.
40 आणि हे तेल 27 रुपये.
पिल्या फिक्स उद्या.
हां, किती झालं?
हा.
27 आणि हे 3 रुपये जरा हळद, म्हणजे 5 रुपये होत्यात.
हां,
टोटल 70 रुपये होत्यात.
नाही लेका, 60 रुपये दे.
अरे एकच मिला काय होणार? तू असं मध्ये जाईत नाहीस.
नाही.
<laughs> घे हे आता हे मसाला पिसून घे घरी.
रुपये ए. अरे यात 5 रुपये हळद रे. चार दे. एडा एडा बरोबर. तू देणार का सांग? तर आम्ही आता गेलो दोन घेणार. एक पिशवी दे ये. सर पण एक पिशवी दे.
ठीक आहे, चला प्रत्येकानं लाकडं काढा. पावसाळ्यात दिवस चालू आहेत, त्यामुळे लाकडं भेटत नाही, म्हणून लाकडं घरातनं काढल्यात.
तू घरात घेऊन ये की बाहेर.
दोन दोन घरात तीन आणल्यात, दोन सांगितले तीन आणल्यात. घे.
काय ते करायचं थोडं मोठं.
गोळा करा लागल्या.
भावालाच आपलं.
अन्याचा भात आहे, अन्याचा
कुठनं झालं रे गोडे?
तुझ्या लग्नाचा भात आहे.
माझ्या लग्नाचा भात आहे.
चला की.
चला.
आज पार्टी दिली आहे एका दुसऱ्या मित्रानं, म्हणजे आमच्यातल्याच एका मित्रानं दिले, पण सांगितलं की नाव फोडायचं नाही, म्हणजे नाव सांगायचं नाही, त्यामुळे नाव गुपित ठेवायला सांगितलं, त्यामुळे नाव सांगत नाही. पाण्याची कळशी आली.
राहिलाय फक्त एक.
चला, लाकडं आम्ही बराबर लेवलमध्ये आणलेले आहेत. आशा आहे की एवढ्यामध्ये होईल काम.
देवा देवा.
तर हा आमचा पार्टीचा जागा फिक्स पावसाळचा. ठेव इकडं. कोणतरी खाट इकडं सरकलाय रे. राखच नाही की रे, ह्याच्यात नुसतं हेच आहे.
राग म्हणजे ते हे पेटलेलं आहे.
कोळसं कुस्करून लावतो. तिघजणच पुढे आला, बाकी अजून यायच्यात. तर एक सांगायची गोष्ट आहे की शॉर्ट व्हिडिओ मी जास्त करून यूट्यूबवर सोडत नाही, कारण काही यूट्यूबच्या पॉलिसी असतात, कारण जास्त माझा त्यामध्ये फेस नसतो आणि व्हॉईसही नसतो, त्यामुळं यूट्यूब चॅनल माझ्या प्रॉब्लेम येऊ शकतो, डिमॉनिटाईज पण होऊ शकतं आहे, म्हणून मी जास्त करून सोडत नाही. कोणता तरी फेस वगैरे असेल तर नॉर्मली सोडतो, तसं फेस असेल तरच सोडतो आणि नॉर्मली पण असं सोडलेलं आहे. तर जास्त करून मी इन्स्टा IDवरच सोडतो, इंस्टाग्रामवर. तर एक दोन दिवसाला असतील आणि ते पण असे व्हिडिओ की तुम्हाला नक्की गावची आठवण होईल, म्हणजे बघून वगैरे शॉर्ट व्हिडिओ वगैरे, आणि त्यातून काहीतरी बोध, काही व्हिडिओ असे आहेत की त्यातून काहीतरी बोधही घेता येईल असे व्हिडिओ आहेत. तर तुम्ही एकदा नक्की चेक करा, म्हणजे पहिले चेक करून बघा आणि त्यानंतरच फॉलो करा. मी असं बोलत नाही की मला फॉलो करा, पहिले व्हिडिओ बघा, आवडलं तरच फॉलो करा. आज गावातले दोन मेंबर मीच आहेत, एक रुपेश, म्हणजे आज चाललाय तो मुंबईला, आजच चाललाय आणि आजच पार्टी आहे, त्यामुळे तो आज नसणार. आणि एक दुसरा म्हणजे बबन, तो गावातच असतो, त्यामुळे आज काही कामानिमित्त गेला मुंबईला, त्यामुळे तोही मिस आहे. गडी चटणी गोळा करून आले.
हो दे की तू निवांत ये की.
मसाला पण झाला.
सागरला आपण आता काय पहिला तुला सांगतो ना.
काडेपेटी दे. अरे कधी येणार तू?
बाबा नजारात.
किती वाजता? 65 घेऊन ये.
चांगलं काम करा, रस्ता चमचमीत.
फोन मी आत ठेवलेला, तेव्हा मोठा एक पाऊस पडून गेला. आता सगळं येऊन इथं पडले मसाला सगळं, पण झालं काय, चिकनच आलं नाही अजून. कांदे काय आपण विकत घेतलेत आणि हे लिंबू घरचे आहेत, गावठी. मित्राचे लिंबू पण आहे, त्याने लिंबू आणले. पावसाळ्यात लाकडं अजिबात पेटत नाही, नुसती धुमते. म्हणून काय केलं, साईडला लाकडं पसरून ठेवल्यात, म्हणजे त्या हेनं सुकल तरी आणि सुकून ती नंतर न पेटतील लवकर, यासाठी काहीतरी जुगाड. ले 8 रात्रीचे आणि आता आलंय चिकन. <laughs> आता 10 वाजणार खावा बनवून. 2.5 किलो पन्न्यामध्ये 4 3 किलो सांग तुझा भाना कशाला म्हणलो. जरासं ते परतायला. थोडी हळद टाक. देव.
घाल तिखट होऊन दे जरा.
आम्हाला चालतंय, ती हा बसतील हु हु घरीत.
2 पोळी बसू दे.
मसाला कधी टाकणार? ठीक आहे.
काय रे?
पाऊस आला वाटतं.
टाकू पाणी? सगळं टाकू.
कोथिंबीर पाहिजे. कोथिंबीर विघ्न्याला आणा सांगा पाहिजे.
इधर आहे.
आहे काय नाही मसाला घातल्याचा काय?
घातलाय मसाला.
पातळ असलं तर
पीठ आणणार आणणार.
8:30 वाजलेत तरी अजून बाकी आहे. फक्त मटण परतायचं बाकी आहे, चिकन म्हणजे 9 वाजतील तयार व्हायला. तर आम्ही तोपर्यंत ताटं घेऊन येतो. चल क्या.
हा चला.
आहे चटणी बिटणी काढा तिकडे बी आहे.
ओके.
गाळाय पाहिजे ते.
काय ते? साहेब आले, साहेब आले, साहेब आले. कुक आले, कुक आले. हा?
इथं कसं पत होतोय?
पावसाचा दिवस आहे म्हटलं जरा पावसात गरमागरम गरम गरम रस्सा म्हणते प्यायला भारी वाटते म्हणून आले ते.
अरे भाऊ आपला आचार्य मग काय विषय नाही सोडा. सुट्टा किती की भावा? म्हणलं गेलं वाटतं मी काय नाही. तू तुम्ही आणि
आतमध्ये आहे काय बघ.
सगळा दूध घरात.
होय, आणि पाहिजे काय बोलतो पीठ, म्हणजे जास्त पाहिजे म्हणजे मग. हा झालाय. एक एक मी भरपूर व्हिडिओ बघितला की मीठ जरी कमी असलं ना, उगाच व्हिडिओमध्ये की नाही हा एकदम एक नंबर, उगाच काय पण उगाच फेकतात. होय. जे आहे ते आहे सांगायचं, मीठ कमी आहे, मीठ कमी आहे.
ठीक बा.
आणि अजून काय करतात रे? मी लगेच आलो, आमचे ताट तयारच होते.
बाबा, बरोबर झाले सगळे. मीठ बीट बरोबर आहे. काय टाकू नको आता. मटण तेवढं काढून टाक.
शिजले जास्त, असू दे. त्याच्या मटण घे.
खाऊन जायची पाहिजे.
ए अन्य बसू नको, आमटी वाढती.
आणि पण राहिले काय ते? लवकर कुठं आणलं?
पुढं सारखा की लय मागे गेला. मी लिंबू वाढतो तुला, हाय लिंबू.
इकडं काय कांदामध्ये बसला होता जागा.
5 वर्ष झाली ते आणून.
सुरी कुठे आहे, सुरी?
आणि बिर्याणी बनवली.
कांदा कुठे गेला रे?
अरे ते भांडं कुठं आहे पाण्याचं?
कांदा कोणाला पाहिजे रे? कापून घे.
हा, इकडं.
रुकी बी हो. तू बाहेर पाऊस आहे थंडगार.
किती आला मुंबईला?
मंगळवारी जरा राहणार काम आहे, रेशन कार्डाचं. रेशन कार्ड झालंय, साईज कमी आहे.
तर मंडळी, या जेवायला तर ही होती जुलै महिन्यातली तिसरी, पावसाळ्यातली तिसरी चिकन पार्टी. सॉरी, दोन चिकन पार्ट्या झाल्या आणि एक रक्ती मुंडी आणि मटणाची पार्टी झाली होती. मागे ब्लॉग त्याचे गेलेले आहेत, आपण सोडलेले आहेत. तर मी मगाशी बोललो होतो की शॉर्ट व्हिडिओ मी सहसा यूट्यूबवर सोडत नाही जास्त करून. जर पाच बनवले व्हिडिओ तर एका दुसरा व्हिडिओ यूट्यूबवर. बाकी 1 ते 2 दिवसाला व्हिडिओ माझे इंस्टावर असतातच असतात, तर तुम्ही नक्की एकदा चेक करा. इन्स्टा ID सेमच आहे, RN Kolhapurkar. तर पहिले चेक करा, तुम्हाला आवडलं तरच फॉलो करा. तर बाकी होती मस्तपैकी पावसाळ्यातील झणझणीत अशी चिकन पार्टी. अशी तर नेहमी आमची होतच असते. जे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना समजलंच असेल. तर ह्या व्हिडिओचा आता घेतोय निरोप. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि धन्यवाद.